क्या बताऊं तुझे कितना प्यार किया, हर घड़ी बस तेरा इंतजार किया।
गेलं मस्त लाटून केल्या ना, इतक्या पातळ झाल्या.
हा, तरी होऊन जाता. मस्त होऊन जाता उलट.
हाँ, क्या बताऊं तुझे कितना प्यार किया,
केल्या ना, इतक्या
हा, तरी होऊन जाता.
हर घड़ी बस तेरा
पातळ झाल्या.
मस्त होऊन जाता उलट.
इंतजार किया. चाहे जागी रही चाहे सोई रही, तेरे ख्वाबों ख्यालों में खोई रही.
तांदळाच्या भाकरी आणि ज्वारीच्या थोडस गरम पाणी टाकायलाच पाहिजे, तेव्हाच होतात त्या. आणि तांदळाच्या तर थंड पाण्यात होतच नाही आई.
नाही नाही, ती नाही होत बाई, हिला बी भेगा पड.
हा, हिला पण लगेच भेगा पडतात ज्वारीच्या.
अशा पाहिजे ते वरल्या याच्यावरच टाकून कशी खाती राहत आहे तांदळाच्या भाकरी.
काय?
तुझसे होके जुदा मेरे
तांदळाच्या पाण्यावर थापत असेल.
हा हा, पाण्यावर करते.
राजा, तुझसे होके
हम्म.
म्हणजे पाणी
जुदा मेरे राजा, मुझ पे क्या क्या कयामत हुई है.
पाणी.
आजा आजा
काय काय करतच राहते.
हा
आजा आजा, हो आजा आजा पिया, अब तो आजा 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 पिया, अब तो आजा,
सगळ्यात सोप्या बाजरीच्या भाकरी ग.
हा, काहीच नाही का.
हा, काहीच ताण नसतो.
देख तो कैसी हालत हुई
फक्त व्यवस्थित मळायचं आणि
बस.
है.
थापायचं बस. आणि ते बा बाजरीचीच भाकर अशी ना, ती थंडी पण चांगली लागते. तसे ह्या भाकरीत अजिबात नाही, खाऊच नाही वाटत.
हा, तशी काय खाऊ नाही वाटत ती.
थंडी राहिली का तिचा काला मस्त मोडला जातो.
दोन दिवसाची ती चांगली लागते.
कडक भाकरी.
हा.
दिवाळीचा.
मला अशी भाकर शेकल्याशिवाय होत नाही बाई.
नाही ना, अशीच भाकर शेकली तरच भाकर आहे ना ग ती.
हा हा हा
ती तव्यावर नुसती उलटून पालटून घेते, ती कुठे भाकर आहे का?
हा. तिला पपडा येत नाही, पापडा येत नाही.
हा, तुला पपडा लागता.
हा
आणि तुला तर कडक भाकर पण किती आवडते.
हा,
मग हा, असा पपडा आलेला कडक.
असा पपडा आला ना तिला. हम्म. मग
हे काही आहे लगेच वेगळी दिसते ना भाकर.
हा, मग तेच ना, मला काय.